हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Hell. Hellचा मराठीत अर्थ नरक, जहन्नम, पापी माणसाचे मृत्यूनंतरचे निवासस्थान, कोणतीही नरकतुल्य जागा, फार वाईट किंवा क्लेशकारक परिस्थिती किंवा रागाच्या भरात अपशब्द म्हणून उच्चारायचा शब्द होत आहे. Hellला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Her boss made her life hell. दुसरा वाक्य आहे, The last three months have been hell. तिसरा वाक्य आहे, He went through hell during the trial. चौथा वाक्य आहे, Bloody hell, I have lost my wallet.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.